महाराज की जय. अध्याय ते श्री दत्तात्रय नमः. गुरु मनीष गुरुवचन पुसे भोगासे श्री गुरुचे वंदन. अभ्यासाचे गुणदोष म्हणे सांग निर्दोष जेणे होय विशेष हा निर्दोष अभ्यासा ऐकून योजना बोले निंदन भूपा एक सावधान दोष निरूपण करतो. जाणून गुणदोष करता योगाभ्यास सिद्ध मिळे खास हा विश्वास धरावा. पीडित तत्वा दोषुदित किंवा व्याकुळ चित्त क्रोध धरे व्याप्त किंवा शांत जरी याने करता अभ्यासावा उपशमन दर्शता तेव्हा वावरले दोष मग अभ्यास करावा. जवळी असता दुर्जन न करावे अभ्यासन विघ्न होते दारुण यास्त दुर्जन वर्जावा होता. अति शीतकाळ अति उष्णकाळ किंवा अतिवृष्टकाळ वर्जावा तो वेळ अभ्यास. अति जात उठता किंवा पुढे भय पळता अभ्यासावे न जेव्हा चित्ता ध्यान विघट पडेल. अभ्यास न करावे जरी किंवा स्मशानांतरी सूक्ष्म वृक्षातळी तरी तरी अनर्थ आड नसता जरी उघड्या जागी जप करी तरी विघ्न हे अंतरी धरावे. हे न जरी मानून अशा ठाई बसून मूढ करे अभ्यासन त्याला व्यसन ओढविल तया स्मृती लोप होईल आणि बधर्थ येईल किंवा मुका होईल किंवा होईल आंधळा किंवा जडत्व येईल उचकी श्वास उठेल किंवा वायू होईल किंवा शोभेल कपिपद. अलर्कणे गुरुसी जडी मुडपणासी केल्यास दोष विघ्न यासी येईल तरी त्या दोषावर काय करा प्रतिकार आणि दोष होईल किंवा क्षिप्र आरोग्य असा सांग उपाय तेणे हट अपाय असे म्हणून उपाय धरी राय गुरुजी. ऐकूनचे विनंती श्री गुरु प्रती प्रेमे सांगते ऐकून हृदय करा. भलते ठाई जरी योगाभ्यास करीत मग दोष उठते जरी तरी उपाय असे. अर्धा पाव साखळी साळीचे तांदूळ सहा पड घालावे जळ मंदाग्नीवर सुवेळ पाक करावा त्याला. याला यु युवागु म्हणती योगी त्याला सेवती सर्व दोषालती घालविती हरी ही मुक्ती बरी असे. यवागु षडगुणशिलेचे रचता विदो विलोदना विलो विरोलदना असे यवागु लक्षणा वैद्यकी योग्य असे निरूपणा ते उत्तम साधन प्रत्येक अनुमान भिन्न असे अनुपान अनुपाम अनुपान सोबत योजना करता यवागु लेवन दोष शमन होईल. उष्ण वागु फिर त्याचा धृत घालून ते मिश्र करून त्याचे प्राशन करावे. यवागु पिऊन दोषाकडे लक्ष देऊन बसावे समाधान दोष शमन होईल. त्या ठाई वाचता वाताधिक येथे चित्त लावावे का चिंतता सम्यक वातादी जातील. अंगराय कोपून तरी यवागु पिऊन चित्त पर्वता आणून पहाराता कप नष्ट होईल. दोष ऐकून येता करणी लावा चित्ता मग येता ऐकू येईल. जरी बोलू न येता वचनी चित्त लावता यवागुनी मुकदा जाई कृतत्व येणारा जन्माचे दोष ते न जाती निशेष अभ्यास येते दोष ते निश्चय जातील. आपला दोषस्थान बर्वे ओळखून युवा त्या स्वामी मन लावा होय.
सन्निध असे जीवजन त्याने धोरण ठेवून करावा यत्न प्राण यावर सावना स्नग्ध द्रव्य बाधा ऐकू येईल. जरी बोला न येता वचनी चित्त लावता ती वागू मुकता जाई विरोधात येणारा. जन्माचे दोष तीन जाती निशेष अभ्यासी ती दोष निशेष आपल्या यशस्थान बरवे ओळखून वागू पिऊन ते असणे मन लावे. अशी धारणा करता दोष सर्वदा तेही होताही होता शांती चित्त करावे. देही चिंत होता सूर्य ध्यान करता परिहार शीतता ते उष्ण राहील करता वाताग्नि ध्यान भूत जाती पळून वृद्धाचे ध्यान पळे विघ्न जारवडा. जरी लक्ष चुकून भलतेकडे जाई की प्राण किंवा ब्रह्मरंधातून न उतरे केही केले आहे. उठता दोष हे स्वय परिहार नोहे जरी त्यासे राहे तरी हे बरवे सरिदसे जोनन त्याने धारण ठेवून करावा यत्न प्राण यावया सावने. स्नग्ध द्रव्य करून करावे टाळूचे मर्दन करी काष्टा ठेवून भरवे ताडण कष्टने. असे ताणले हळूहळू प्राण उतरे तात्काळ न होय व्याकुळ होय निर्बळ तुपाई.
काय पोरगाला पाठवते म्हणून दार लावून घेतलं.
तो बसत नाही ते. अथवा उपाय मार्ग मी येईन नंतर मी येईन गळाचे लेपन करून जाता यायचे प्राण येईल.
मग कधी येतो? नंतर म्हणजे? म्हणजे नंतर म्हणजे कधी? लवकर ये.
अथवा शृंगी घेऊन दक्षिण करणा सनिध हळूहळू वाजविता प्राण हे स्थान रक्षण हे मळकट शरीर परिमोक्षद्वार त्यांचं रक्षण सादर योगेश्वर राहते. जरी काही शरीर असे खास नश्वर ते ध्रुव हे परस्पर तात्पर्य बरे हेच आहे. योगा योगाधिक किंवा करणा सरावाधिक तरी द्वार हे एक शरीर चोख नव्हे. असे राखून शरीर अभ्यास करावा सादर मग विघ्ने पळे दूर सिद्धे लवकर योग्याचे. होता चित्त प्रसन्न सुस्वर अग्निदपन इंद्रियाच्या पल्ल्या जाऊन होई आरोग्य शरीरा. इष्टमूत्र अल्प होई अंगी सुगंध देय दृष्टी स्वच्छ होई पहिले लक्षण द्विताचे. शरीर कृश होई अंतरी आनंद अंतरी आनंद होई अंगावर कां कांती हे दुसरे लक्षण सिद्धीचे. शीतोष्ण देख न कळती मनामध्ये नये भीती दृढ होई स्थिती हे तिसरे लक्षण सिद्धीचे. सिद्धी होया येता योग तेव्हा येती उपसर्ग अभ्यास टाकीन योगी मग करी व्यासंग सिद्धीचा. जरी सिद्धीकडे फिरावे तरी योग अंतरे मनी ध्यान दुरे व्यर्थ फिरे योगी तो. अल्लर्क म्हणे गुरुसी हे उपसर्ग योगी असी विघ्न करता आमासी विस्तार नव्हे. सेत म्हणे पार्थव उपसर्ग ऐकावे अभ्यास न करा आवड्या देवा.
उपसर्ग ऐकावा अभ्यासन आवडा देवा हे उपसर्ग देवती. तया उपसर्गाची योग्य लागता लालूची रुची पडे. पुढे योग्याची इच्छा भोगाची उपजे तया काम्य कर्माची भरवी लागे रुची आवडे तरी अनुष्ठानाची देती देव त्याची बळशील. मग त्यासी द्रव्याचे बरीच लागी लालूचे द्रव्य मिळता भोगाची इच्छा साची धरितो. देवा होती सानुकूळ द्रव्य घेती विपुळ सुंदर होती अनुकूल मिळे भोग बळते. नाना का मोठण देवते पूर्वी ऐहिक भोग मिळवती मिळते दया दिव्य भोग. लक्ष्मी मिळे इच्छता फळ संकल्पदा विद्या मिळे यत्न होता जय येता हातानसे. साधे तया इंद्रजाळ मंत्रजाळ तंत्रजाळ सफळ होय इंद्रजाळ यश विपुळ मिळतया. राजे इच्छे मग देवत्व करीत याग ते सर्व होती सांग नोहे व्यंग कदापि. इच्छा होय स्वामित्वाची किंवा राज रसायन क्रियेची चाड धरी किमयाची त्याची सिद्धी होत जा. मला मला लोकी मानवा मला लोकी पोचवा मोही धरी चाशा भावा म्हणे व्हावा लाभ मज किंवा तो भोजन उत्तर करीन लोक दे कळून मी अनशन असकी. इच्छा इच्छा आकाशगमन भूतभौतिक वशीकरण इच्छा वैर्यगमन सर्वांचे मन ओळख्या. देवता मंत्र सिद्धी नवीन कर्माची प्रसिद्धी बरी चालवी बुद्धी योग सिद्धी बळेने. भूत भविष्य ज्ञान सांगून ते वर्तमान लोक मिळवा माना असे मन होतसे. हे सर्व विघ्न जाण योग नाशा कारण ये न देता सोडून योग साधन होते. हे उठते उपसर्ग जरी मिळता नाना भोग तरी निष्फळ होई योग तपोभंग होते. जो येईल ज्ञानी ननी विचार करून याचे भंगमनी तो ध्यान धरत होईल. ईश्वर ठेविता भाव होईल विघ्नाचा अभाव त्यांचा प्रवृत्ती स्वभाव फिरे भाव बळीना. योग सिद्धी हात येता ते वेदशास्त्र भरू करून कविता शिल्प निर्गुण होते. सर्व ही भासून ही प्रत्यक्ष म्हणून सिद्धी मानती योगजन विघ्न नोडजी होई सर्व शब्दार्थ न ते ऐकता शुद्ध धरून हीच नाम श्रवण योग विघ्न करी सिद्धी ते श्रवण सिद्धी होता तया दिसती देवता योग विद्वान सदा करी तत्वा सिद्धी निलंबता फिरे माहेचे तसा वावरे तेणे योगांतरे बेना बिभ्रान मामक सिद्धे होये सर्व ज्ञान न फुटे कोठे मन हे विघ्न दारुण अतर्क्य संज्ञा सिद्धे. देवा या सिद्धी देती योगी हा तया बोलती ती संकट पडती तया गती न होता. आता राजदर्शन पाहता पदार्थ नाना येथे रमयता मन आदर्शन मुक्ती येथे ते जगती ते सिद्धी पाहते ते ते भरी म जरी भुलती ते मुक्त ते मुक्ती आद्वचना. इकडे तिकडे न पाहे तो न फसे मोहे दोन घे सिद्धबळे तो पाहे स्वामित्मया. ईश्वर भरोसा ठेवून करता अभ्यास तो न फसे तयासा वक्ता तसा फसतो. अभ्यास प्रत्याहार योग्याने साधेल्यावर अभ्यास धरणीवर वारंवार ठेवा ठेविता पृथ्वीधरण तंद्रुपमाने आपण घे पंचगुण स्थूलपण आवडीने पादादी जाणूपर्यंत चतुरस्थ पी पीत नलबीजनयुक्त योग समता भूधरणा जानवादी भ नाभीपर्यंत धनुराकार उद्रेक श्रुत हे बीजयुक्त योग समिता भरण नाभ्यादी हृदयपर्यंत अग्नित्रिकोण रक्तरंब बीजनयुक्त त्रिसमित ज्ञान हृदयादी भ्रममध्यंत ध्वजाकार धम्रवत हे भजने युक्ती बीजयुक्त हे समंत वातावरणा. ब्रह्मादे ब्रह्मरंधात नीलवर्णी आकाशव्रत हे बीजाने युक्त हे समंत आकाशधारणा. या धारणा करिता योग्य ते सूक्ष्मता मग निरगता हे सदा योगिता. या पाच धारणा होता चंद्रदेवता धारणेने मनध्याता निर्गुणाचा तसे. बृहस्पती जिचे देवत तिलाच्या साक्षात्मक त्या बुद्धीने चित्तचा संकल्प विकल्प न उठे. या सात धारणा करीती योग धारणा सोडी सूक्ष्मपणा विरागपणा पूर्णते. विषयसक्ती जाण होई योगी जितेंद्रिय सर्व दैव सुखमय निरमय होयतो. ज्या करता धारणा गंधाधिकाच्या वासना नाठविती त्याच्या मनात त्या तो जनाहून विलक्षण. जया गंधाधिकाची आसक्ती तया पुनर्वृत्ती नये तया न मिळे गती योगी सेविती जयाती. या धारणा होता संगती न करी सर्वता व्यक्ती अजिशवश करता वशीकर विरक्तता निर्व निर्विघ्नता सिद्धे घेतो. या करता धारणा मुक्तिसंग योगी राण स्वच्छंदे करी धारण देवता चरण विनती. तो न होई अनंबवादी मग कैसा अनुवादी या तया म्हणतील अतिवारी वादी ब्रह्मान निबरतो. धारणेने सौक्ष्म करता सहजे वशदा मग ध्यानी म्हणता त्याची चिंता धैर्य. ज्याने जिंकले आसन त्यानेच जिंकले प्राण त्याचाच प्रतिहार सगुण त्याने ज्याने केला धारण. या म्हणून धारणा सत अभ्यासावा सदा सिद्धी हस्तगत होईल परंतु जरी जिंकले आसन स्वाधीन केले पवन तरी सिद्धी पाहून योगी फसून जातसे. विलास पुरुष जसा विलासिनले भुल तसा सिद्धी पाहता योगी सहसा भुले अभ्यास सोडी. विश्वामित्राहुनी जसा मेनका पाहून भुलला तसा सिद्धी पाहून योगी भुलत असे. जरी सावध होऊन सिद्धी द्याव्या सोडून आपले आहे जे ध्यान त्याची साधना चूक राखावे. सिद्धीचे जे फल ते असे निष्फल म्हणून चित्त धरून विफल विमल ध्यान निश्चल असावे. इति श्री परमहंस वासुदेव सरस्वती विरचित सेत महात्म्य त्रय त्रयत्रिंशोऽध्यायः. तेहतिसावा दत्तार्पणमस्तु. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.